नमस्कार मित्रांनो, Typistmanu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्याला मी या पॅसेजमध्ये तुम्हाला स्पीड कसं वाढवायचं सांगणार आहे. तर आपल्याला या PDFमध्ये यायचं आहे. ही PDF आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे येऊन हे जो काही पॅसेज दिलेला आहे टाईप करायचे. तर कसं करायचं टाईप, स्टार्टिंगला आपल्याला इथं वन पॅसेजमध्ये दिलेला आहे, वन पॅरामध्ये आता ऑफ दिलेला आहे. तर आपल्याला कॅपिटल ओसाठी काय करायचे, शिफ्ट ओ आणि एफ टाईप करायचे, स्पेस मारायचे, त्याच्यानंतर ALL space. आणि आपल्याला प्रत्येक शब्द आपल्याला पूर्णपणे वाचायचा नाही, तो कसा वाचायचा टाईप करताना आपल्याला एक एक वर्ड वाचायचे, THINGS असं आपल्याला वाचायचे. आणि असं केल्याच्या नंतर आपली स्पीड वाढणार आहे. जसं कसं आता डिझायर शब्द आहे, DESIRED space BY space MAN comma space असं आपल्याला प्रत्येकी वाचायचं आहे आणि वाचता वाचता आपल्याला टाईप करायचं आहे. आणि स्पीड वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण जे शब्द टाईप करून थांबतो आपल्याला ते थांबायचं नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, कंटिन्यू आपल्याला टाईप करत जायचं आहे. ते कसं करायचं आता, PEACE OF MIND is the most असं आपल्याला टाईप करायचं. आणि दुसरी गोष्ट, स्पीड वाढवण्यासाठी तुम्हाला आता जेवढी काय आपण पॅसेजमध्ये बघतो, पॅसेजमध्ये जे सेम वर्ड येतात ते म्हणजे कोणते,
एम आहे, इज आहे, आर आहे, वॉज आहे, am, were, being, been, be, have, has, had, do, does, did, will, would, shall, should, may, might, must, can, could.
असं आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक आपल्याला जेवढे काही कॉमन वर्ड आहेत ते आपल्याला टाईप करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला अशी लाईन तयार करायची. तयार करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, सेम वरचं बघून आपल्याला तसंच खाली टाईप करायचं आहे फास्टमध्ये एकदम. असं आपल्याला टाईप करायचं आहे. आणि हे आपल्याला केव्हापर्यंत टाईप करायचं, जोपर्यंत आपल्याला एखाद्या पॅसेजमध्ये द शब्द दिसला आणि तो आपल्याला आपोआप टाईप झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला एकदम प्रॅक्टिस करायची. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक, सबस्क्राईब आणि गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा.